नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आत्ता निघालो आहे मुंबईमध्ये असलेल्या बेलापूर किल्ल्यावरती. त्या किल्ल्याचा इतिहास जो काय आहे तो मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर सांगणारच आहे. हार्डली इथून 4 ते 5 किलोमीटर आमच्या अंतरावर आहे. तर जाऊया आता आपण. मित्रांनो, आत्ता आलोत आपण बेलापूर किल्ल्याच्या पायथ्याशी आणि या ठिकाणी आपली गाडी पार्किंग लावली आणि या ठिकाणाहून इथून जो एक रोड गेलावरती तिथून आपली ट्रेकिंग आता चालू होते. हार्डली 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरही हा किल्ला आहे. चला तर आता बघूया आपण. आणि माझ्यासोबत आहेत आता ऋषी आणि युगांत. मी तुम्हाला म्हणालो होतो की हार्डली या किल्ल्यावरती येण्यासाठी 15 ते 20 मिनिट लागतो, पण तसं नाही, 4 ते 5 मिनिटामध्ये या किल्ल्यावरती आपण येऊ शकतो. आणि या समोर बघा, तुम्ही पाहताय एक आपल्याला बुरुज दिसतो. या ठिकाणी एक सुद्धा बुरुज आहे आणि तटबंदी. आणि इथून आपली या ठिकाणी बघा सिमेंटच्या पायऱ्या बनवल्यात या बुरुजावरती जाण्यासाठी. कदाचित त्याकाली या पायऱ्या दगडी असाव्यात, पण किल्ल्याची पूर्णपणे नासधूस झाली, त्यामुळे या सिमेंटच्या बनवल्या गेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा एक शिवपिंड आहे आणि अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा देखील आहे. चला तर आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. बघ सगळी तर तेच तेच आहे बघ, सगळी पुन्हा हसायला किल्ला.
त्या पण सगळं त्याच लावलेलं.
मित्रांनो, आता आपण निघालोत या दुसऱ्या बुरुजाकडे आणि बघूया आता हा बुरुज कसा आहे. त्या बुरुजाची पूर्णपणे अवस्था ढासळलेली आहे. सो ह्या बुरुजाकडे जाऊया आपण. तर मित्रांनो, 1560 ते 1570मध्ये हा जो प्रदेश आहे तो सिद्धीनी आपल्या ताब्यात घेतला, हा जिंकून घेतला. त्यानंतर हा किल्ला आहे तो सिद्धीच्याद्वारे बांधण्यात आला. तर 1672मध्ये हा जो किल्ला आहे तो पुन्हा पोर्तुगीजांनी आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर सिद्धींनी हा परत किल्ला जिंकून घेतला. 1733मध्ये हा जो किल्ला आहे तो चिमाजी आप्पा यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी जिंकून घेतला आणि या किल्ल्यावर आपलं वर्चस्व गाजवलं. जो किल्ला आहे तो पनवेल आणि बेलापूरच्या खाडीलगत आहे. त्या ठिकाणी बघितलं तर एक मोठी अशी खाडी आहे. तर आता आपण जाणार आहोत या बुरुजाच्या वरती. या बुरुजावरती काय आहे ते बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, पूर्णपणे या बुरुजाची नासधूस झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशी भटकंती करायला येत असाल तर किल्ल्यावरची जी काही दगडं आहेत ती अशा प्रकारे आपण खाली पाडू नये. सो हा जो एक दगड आहे मित्रांनो, त्या बुरुजाच्या पुढे आल्यानंतर त्यालगतच हा पाण्याचा हौद म्हणजे पाण्याची टाकी आपल्याला पाहायला मिळते. कदाचित त्या काली ही जुनी असावी, पण आता पूर्णपणे कन्स्ट्रक्शन केल्यामुळे ही पुन्हा आपल्याला नवीन पाहायला मिळते. आणि या ठिकाणी सुद्धा एक आपल्याला दरवाजा पाहायला मिळत असत आणि या पायऱ्या असत, पण हा जो दरवाजा आहे तो पडक्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो.
तर या ठिकाणी बघा, पुरातन इमारत आपल्याला ही जी आहे ती पुरातन इमारत आपल्याला पाहायला मिळते. आणि या इमारतीचे काही अवशेष या ठिकाणी पडक्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. जे तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक तटबंदी पाहायला मिळते, पण ते आता आपल्याला पडक्या अवस्थेत अशी पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा एक इमारत आहे, चला तर आता आपण जाऊन पाहूया. ही सुद्धा इमारत आपल्याला खूप पडक्या अवस्थेत पाहायला मिळते. पूर्णपणे या इमारतीची नासधूस झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, निघालोत आम्ही आता परतीच्या प्रवासाला. तर या किल्ल्याचा जो इतिहास आहे जो काही फारसा नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.